नमस्कार सर्वांना. आधीच्या व्लॉगमध्ये तुम्ही पाहिलंच असेल की आपली नवीन गाडी आली आहे आणि नवीन गाडी घेऊन आपण आज जाणार आहोत मंदिरात दर्शनाला. तर हे आहे अक्षरधाम टेम्पल आणि त्याच्या आधी आपण एक Patel Brothers म्हणून दुकान आहे, तिथे आधी जाऊ आणि मग पुढे जाऊयात मंदिरात दर्शनाला नवीन गाडी घेऊन.
एक छोटा व्हॅक्युम क्लीनर असतो ना, तो घ्यायला पाहिजे. म्हणजे आतलं सगळं आता जी लसणं आहे ते सगळं व्हॅक्युम.
गाडीतच ठेवायचं तो.
हा, म्हणजे एक छोटा व्हॅक्युम क्लीनर कारचा मिळतो, तो घ्यायचा, ठेवायचा गाडीत.
तो म्युझिकच येणार आहे. कॉपीराईट
वा, काय गाणं केलंय ग यांनी, जबरदस्त.
ॲनिमल.
हो ना. तो पायलट मोडमध्ये आहे का?
ऑटो पायलट ऑन केलाय. हा, सगळं ऑटोमॅटिक चालू आहे कार आता. माझे पाय दोन्ही खाली आहेत आणि माझे हात पण मी सोडलेत.
काय सांगतोस? बापरे.
आणि इथे ते दिसतंय आपल्याला, ते ट्रॅक करतंय कसं कुठे काय व्हेकल्स आहेत वगैरे. सिग्नल पण बघतात आहे.
अरे फास्ट चाललाय तो.
हो ना.
आता बघ, ह्याचा तो रोड असा झालाय,
हो.
हा.
ऑटोमॅटिक टर्न घेतली बघ कारनी.
हो, स्टीअरिंग
आणि
अशी
वळालं ना.
सिग्नल आता ग्रीन आहे तर ऑटोमॅटिक जाते का ती?
ग्रीन आहे. हो, ऑटोमॅटिक जाणार, रेडला थांबणार.
आणि रेड सिग्नलला ऑटोमॅटिक थांबते.
हा, ते सिग्नल दिसले बघ तिथे ग्रीन.
बापरे, एवढं एवढं कसं काय?
इथे दिसतात सिग्नल. हो, हे बघ आता फुल कर्व रोड आहे, फुल एकदम, मी काहीच करत नाही आहे.
हा, तू काही करत नाहीयेस शौनक.
किती वेळ आहे आपल्याला जायला? अर्धा तास आहे ना?
हो,
अरे पण हे बघ ना, हे फीचर.
सारंग, अर्धा तास झोपून जा.
अर्धा तास फुल झोप.
झोपून जा.
झोपून टाक.
नाही पण काय आहे, झोप म्हणजे अटेंटिव्ह राहायला लागतं.
अरे काय रोड आहे जबरदस्त.
सो हे जे कॅमेरा आहेत ना इथले, हे दोन, सो ते माझ्याकडे डिरेक्टेड आहेत
हं,
हम्म.
हो.
आणि ते बघतात की ड्रायव्हर समोर बघतोय ना आणि ड्रायव्हरचे डोळे उघडे आहेत ना, ते असं बघतात.
बर. हा हा, अच्छा,
खूप ऍडव्हान्स.
अच्छा.
तेही आहे का याच्यात?
हा, आणि बेसिकली काहीतरी वॉर्निंग्स देतात ते, दोन का तीन वॉर्निंग्स आहेत.
हा.
ते झाल्यावरती ते थोडे दिवस ऑटो पायलट डिसेबल करतं,
ओ.
हो.
म्हणजे तुम्ही गैरफायदा घेताय ऑटो पायलटचा.
हम्म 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 हम्म. तुमच्या ऍक्च्युली कम्फर्टसाठी आहे हे ऑटो पायलट.
आता
खरंच हे सुख आहे.
सिग्नल आला.
सिग्नल आला आता.
हा.
सिग्नलला स्लो डाऊन झाली.
आता स्लो डाऊन आणि फुल थांबेल आता कार.
तू काय करतोय?
हो का?
मी काहीच करत नाही.
तू काही करत नाहीयेस.
हो, आणि समोर गाडी आहे.
समोर गाडी आहे, थांबली गाडी आता
थांबली.
आयुष्यभर खूपच छान.
ऑटोमॅटिक.
बापरे.
आणि त्या स्क्रीनवर तसं रेड सिग्नल दिसतोय बघ. आपल्या पुढे किती गाड्या आहेत?
हो, ते दिसतोय, कलर दिसतोय.
हा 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 रेड सिग्नल दिसतोय.
आपली ती ब्लॅक गाडी का आपली?
आपली ही आहे.
ब्लॅक.
हा, आणि त्याच्या पुढे दोन कार आहेत
त्याच्या
दोन गाड्या आहेत.
आणि त्याच्या पुढे सिग्नल आहे
पुढे दोन दिसत,
आपल्या मागची गाडी पण दिसते.
रेड.
मागची पण दिसते
एक मागे आपल्या गाडी आहे.
आहे का ॲक्च्युली?
आहे ना.
हो, आहे आहे.
हम्म.
भारी. आता तो ग्रीन झाला तिकडे सिग्नल, आपल्या स्क्रीनवर पण ग्रीन झाला बघ.
काय फीचर्स
आता होपफुली काहीच नाही, माझे
तू काय दाबतोय का?
इथे 33 मिनिट्स आपल्या इथे पण आलं बघ.
पाय खाली आहेत.
हे नव्हतं मगाशी, आता आलं.
हा, आमच्या इथे आलंय बाप्स स्वामीनारायण मंदिर, 33 minutes away, arriving at 11:56.
आता फक्त एक्झिट कसं घेताय ते बघू.
ओके.
हे बघ, ऑटोमॅटिक त्यांनी इंडिकेटर दिला.
निळा ते पुढे.
का ऑटोमॅटिक?
हो, ऑटोमॅटिक
लेन चेंज करतोय तो.
तू इंडिकेटर पण
Now take the
मी
दिला नाहीस.
Interstate
काहीच नाही, त्यांनी
तो
295 north.
Indicator दिला, लेन चेंज केलं गाडीनी
lane change करतोय. वाव.
काय ना, आणि काय स्पीडनी चालली गाडी,
आणि आता एक्झिट घेणार आहे. हो,
हा राईटचा कॅमेरा आहे मागचा.
हो ना, आता घेतला, ऑटोमॅटिक एक्झिट घेतला,
घेतला एक्झिट.
काय सांगतो.
इंडिकेटरही दिला आणि एक्झिटही घेतला स्वतःहून.
आणि काय टेक्नॉलॉजी आहे बाप,
नको करू सारंग, नको लाव ना.
मी नाही करत आहे, काही करत नाहीये मी, फक्त
तू हात नको लावूस.
In 1,000 feet, take the Interstate 295 north ramp on the left.
हात फक्त हे करतोय मी.
शौनकला तर आज काही मजा
काय कठीण आहे
सेम.
येते.
बाबा खरंच. मी सुद्धा चालवू शकते मग.
मग तू बसून ऑटो पायलट
सारंग,
ऑटो
सोडून दे फक्त.
मला पण प्लेजर की मला ड्रायव्हिंग येतं,
पायलट
मग एकदमच.
मी चालवेन एकदा खरंच ना.
नक्कीच छान दिसतोय जॅकेट
आता बघू हायवेला कशी मर्ज होत आहेत.
कलर कसली गोड आहे की नाही?
आता हा कुठला लेफ्ट सिग्नल दिलाय का त्यांनी?
मला असं पाहिजेच होता एक
95 north ramp on the left.
तुझ्यासारखा.
असा
लेफ्ट सिग्नल दिला.
हो,
येल्लो, असं नव्हतं माझ्याकडे.
घेतली लेफ्ट लेनला.
मी घेते ते असं विचार करून घेते,
आलं त्याच्यात, आलं त्याच्यात. आणि खाली ते स्टाईल बिल तुझी अगदी अगदी तुझं विचारपूर्वक आहे सगळं.
विचार करून घेते.
म्हणून तर आपण आज टेस्लामध्ये
आवडलं की नाही?
डिस्टन्स पण मेंटेन करता येतं नेक्स्ट
बसलोय. हं?
हो,
कारसाठी,
हो की नाही?
हो ना.
आपल्यात आणि नेक्स्ट कारमध्ये.
म्हणून टेस्ला नम झाले गार.
काय झालंय, कालपासून माझे हात इतके गार पडले नाही, त्यामुळे दुखतायत बोट.
हो का? मी आत्ता विचार करत होतो, आपण XUV 700 घेतली तिथे
फुल मोठ्या ह्याच्यात आली हा.
हे तेव्हा आपण चौघ कधी बसलो का XUV मध्ये?
तर नाही ना, नाही नाही, अजून
बापरे, ट्रक पण दिसतोय.
नाही, शौनक सारंगला घ्यायला गेलो तेव्हा शौनक होता ना?
एक एकटे आले. हा, एकदा बसलो ना.
शौनक
नाही नाही, I think
कुठे?
XUV आपण घेतली तेव्हा आपण चौघ एकत्र असं कधी फिरलो का?
हो. हो.
तू आलास आधी,
I don't think so, I don't think so.
हो.
मग नाही, सारंग सप्टेंबर मध्ये आला रे, तेव्हा तू नव्हतास.
हा, चौघ मिळून
आपण
आठवत नाही मला.
असे त्याच्यात नाही
ती चौघ असं नाहीच
चौघं मिळून नाहीच
बसलो,
गेलो.
फिरलो आपण डायरेक्ट.
चौघ नाही बसलो.
हा, एकदा तू होतास, एकदा सारंग होता, चौघ असं नाहीच गेलो कुठे.
याच गाडीत
हे
आठवत नाही.
आला योग,
बघ, त्यांनी लेन पण चेंज केली हा आता.
याच गाडीत आला.
योग याच गाडीत आला.
सेंटर लेन घेतली त्यांनी, लेन चेंज केली फुल.
हो का? अरे वा, याच गाडीत योग आला, चौघही एकत्र नव्या गाडीत जायचा. ऑटो पायलटच आहे का अजूनही?
अजून ऑटो पायलटच आहे.
अरे वा, एकदम भरून आला, जोरात आला पाऊस आणि आपोआप.
ऑटोमॅटिक.
अरे,
हो, एकदम फर्स्ट लेन मधनं जाते आता गाडी.
I think आपली टेस्ला जरा फास्ट आहे.
आपली जरा फास्ट वाली आहे.
फास्ट घेतोय तो.
हो ना.
नाही, पण मी ते स्टँडर्ड सेटिंगच ठेवलंय. मी ते चिल आणि हरीमध्ये नाही ठेवलंय.
40% केलं ना, पण ते
हम्म.
25% किंवा 30% केलं.
परत राईटला आला बघ. एवढं फास्ट नाही जायचं बहुतेक त्याला.
हो, त्याला फास्ट नाही जायचं जास्त,
त्याला नाही जायचं फास्ट, तो
हा,
म्हणून तो आता
आला इकडे.
अरे यार,
आपलं ऐकलं त्यांनी बहुतेक.
स्लो डाऊन करेल.
हो, तो म्हणला असेल, नको यांना एवढं जास्त फास्ट.
हा, इंटरॅक्टिव्ह आहे. हा, सॉलिडच.
सॉलिड टेक्नॉलॉजी आहे बापरे.
कितीनी चाललाय हा?
75, 76ने चाललाय.
आणि स्पीड लिमिट किती आहे ते? 65.
65 आहे. स्लो डाऊन करू का?
नको नको, जाऊ दे त्याला.
काय रोड आहे भारी.
इकडे बघ साऱ्या.
अरे नाही, मी तर बघू शकतो आता.
<laughs>
हो ना, हातपाय सगळे सोडले.
तू तर काय झोपू पण शकतोस.
ऑटो पायलट मोडवर आहे गाडी, निवांत चाललाय सारंग, मांडी घालूनही बसू शकतोस.
हो ना.
<laughs> वाटेवर एक दुकान दिसलं आम्हाला, हे आहे Patel Brothers. तर हे दुकान लार्जेस्ट इन USA आहे, सर्वात लार्जेस्ट Patel Brothers इथे आहे. हे आहे हॅमिल्टन आणि ती आता आतमध्ये सगळ्या गोष्टी मिळतात. तर आता आपण जाऊन बघूयात की काय काय मिळतंय. इथे बघाल तुम्ही तर इतक्या वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या आहेत, म्हणजे आपल्या भारतीय भाज्या आहेतच सगळ्या आणि वेल ऑर्गनाइज्ड असं हे आहे. तर खूप व्हरायटी आहे भाज्यांची. आणि इकडे बघा, इकडे सगळ्या अशा कट केलेल्या भाज्या आहेत, म्हणजे हा भोपळा आहे, बीट आहे आणि मेथी आहे निवडलेली, आणि मशरूम, फ्लॉवर हे सगळं निवडलेलं आहे. कोबी आहे, बीन्स वगैरे, कारलं, कांदा, असं सगळं कट कट तुम्हाला गोष्टी इथे मिळून जातात. आणि इतकं सुंदर दुकान आहे हे की मी तर प्रेमातच पडले या दुकानाच्या. मोड आलेली कडधान्य आहेत, मूग आहे, हरभरा आहे आणि हे मिक्स कडधान्य आहे. हे कडुलिंबाचा पाला सुद्धा मिळतो इथे. आणि केळीचं पान, केळीचं पान आहे हे.
भारीच.
इकडे पोळ्यांचं काउंटर आहे तिकडे आणि तिकडे फ्रेश चपाती बनवत आहेत.
हम्म.
इथे आहे ही मसाला इडली आहे. त्यानंतर हा हांडवा आहे, गुजराती लोक खातात हा. आणि हे पात्रा म्हणजे अळूवडी आहे ही. आणि हे मुठिया आहे. हा आहे खमण ढोकळा आणि ही सुरईची वडी. आणि इथे आपला खट्टा ढोकळा आहे, नेहमीचा व्हाईट ढोकळा. आणि इथे तुम्ही बघाल तर पोळ्यांचे खूप प्रकार आहेत. पोळ्यांचे प्रकार, पराठ्यांचे प्रकार, खूप वेगवेगळे पराठे आहेत. मेथी पराठा, कोबी पराठा, पनीर, मिक्स व्हेज पराठा, असे इतके वेगवेगळे प्रकार आहेत. भाकरी सुद्धा मिळते, भाकरी सुद्धा आहे इथे. आणि इकडे मसाला बाजरीचा आहे आणि त्या किनोवाचा सुद्धा रोटला मिळतो.
आहे ना, भारी आहे का चना काठी रोल वगैरे सगळं व्हेजच असतं इथे.
मस्त आहे आणि हे व्हेज दिसतंय बहुतेक यांचं. हा.
सगळं व्हेज आहे.
मॅगी पण आहे, मसाला मॅगी.
हो ना,
आई नारळ घेतला आपल्याला गाडीला फोडायला.
हा, हो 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 हो, बरं झालं.
कितीला आहे रे?
249, 2.5,
$2.50.
$2.50 म्हणजे साधारण 250 ते 300 रुपयाला हा नारळ आहे.
200 रुपये, 200 रुपये.
200ला.
ठीक.
इंडियात कितीला मिळतो एक नारळ?
इंडियात ती 40 रुपये.
30 पाणीपुरीची पॅक 280 ग्रॅम. त्याच्यामध्ये किट आहे 30 panipuri, sweet and sour panipuri paste आणि बुंदी.
क्रिस्पी बुंदी घेऊन टाकू मग एक.
एक दोन, हे बघ सुजाता, पाणीपुरी किट
आई
पाणीपुरी घेऊया.
399 मध्ये सगळं किट आहे.
पण किती पुऱ्या आहेत?
30 पुऱ्या खूप झाल्या.
बस झाल्या.
आणि स्वीट अँड सोर पेस्ट आहे, म्हणजे त्याची ती हे करून पाणी करायचं.
हा, पाणी घालून यायचं.
पाणीपुरी पेस्ट आहे या दोन आणि हे बुंदी.
पाणीपुरी पेस्ट आहे आणि क्रिस्पी बुंदी.
इथे काय चालू आहे? ते केक देतात का?
तिकडे वेगवेगळं ट्राय करतायत, चिवडा वगैरे.
हे घे कसं सुजाता, हे ये ह्यांचं घे, ह्याचं
जा जाऊन ट्राय करायचं असेल तर.
हा लाडू
छोटा झाला हा
मला ये आटे का है क्या?
छान आहे. हे मन खायला छान आहे.
काय करता?
पुढचा प्लॅन बघतोय कसं किती वाजता जायचंय. आता आपलं रिझर्वेशन मला चेंज करावं लागेल मंदिराचं.
<laughs> ओके.
कांदा
Patra we never tried. Patra is made.
Patra मी आलूची
अच्छा, पात्रा is आलू वडले.
हे काय चालू आहे इथे? फ्री सॅम्पल ठेवलेत का?
फ्री सॅम्पल ठेवले, सगळे टेस्ट करतात.
आलू वडे आता थोडीशी आंबट.
अच्छा.
आंबटसर.
ओके.
या साईडला रेडी मील आहे, त्यात आहे उंदियो, पनीर भुर्जी, पावभाजी, क्रिस्पी करेला. आणि जर तुम्ही एक मील कलेक्ट केलं तर त्याच्याबरोबर 5 पोळ्या फ्री. आणि इथे बघा चितळेंची बाकरवडी ही आहे $3.49ला, म्हणजे साधारण 300 रुपयाला मिळते आणि आपल्याकडे असते 100 रुपयाला, पण इथे मिळते.
आणि इथे आई कैलास भेळची मिसळ, कैलास भेळची भेळ सगळे.
हो, ते कैलास भेळ एक्सपोर्ट करायला लागणार.
हो का? हा, त्याच्यामध्ये ती चटणी वगैरे पण असते.
कैलास भेळची भेळ पण आहे खाली.
हो ना.
हो, ते गणेश भेळ आहे ती ऍक्च्युली.
ही गणेश भेळ आहे, ही कैलास.
अरे, गणेश भेळ फक्त 299ला आहे. घ्यावी का एक? तुझ्या तर गणेश भेळ घ्यावी का एक?
कैलास भेळ घे ना मग त्यापेक्षा.
कैलास सुकी भेळ आहे
कैलास भेळ पण.
ही आहे ना ओली भेळ.
299. हा, ही ओली पण आहे.
हो, छान आहे, घेऊन टाक. जरा कैलास भेळ ट्राय करूया.
चविष्ट पदार्थांचा मेळ, फक्त कैलास भेळ, चटपटी भेळ,
आंबा भडंग, ट्रेडिशनल टेस्ट ऑफ कोल्हापूर.
डेट बघ बरं.
चटपटी भेळ चाट, ओली भेळ, खेड शिवापूरची आहे.
हो, आपलं खेड शिवापूरच आहे.
घेऊ का मग ही?
ठीक आहे, 15/8/25 आणि 15/3/26.
$3ला आहे.
घेऊन टाक.
एक पॅकेट घेतो मग, कधीतरी करूया मग. एक दिवस आपण ते हे करू, भेळ आणि पाणीपुरीची पार्टी करू.
हा, भेळ पाणीपुरी पार्टी.
एक दिवस संध्याकाळी करूया,
हा, पाणीपुरी घेतली, भेळ घेतली, भेळ पाणीपुरी
उद्या करू, उद्या संध्याकाळी,
उद्या करूया संध्याकाळी.
उद्या संध्याकाळी करू. मस्त वेदर, पाऊस बिऊस असेल तर बाल्कनीमध्ये बसून चहा, भेळ, पाणीपुरी वगैरे मस्त.
पेंडिंगच होतं नाही तर. येस, एकदमच भारी.
चालेल. बांगड्या, ग्रीन कलरच्या बांगड्या, लाल कलरच्या बांगड्या, व्हरायटी ऑफ बांगड्या आणि टिकल्यांचं पाकिट. हा घेऊ ना मग, हा तू हा घेऊया 3 in 1.
असं काही एवढं हे नव्हतं.
हा नेहमीचा फेवरेट आहे. किंवा मग हे पण सारं शौनक म्हणाला तसंच मैसूर सँडल अगरबत्ती.
ही तर आपल्याकडे आत्ता आहे. नाही, चंदनवाले.
नाही नाही, ही दुसरी आहे.
ठीक आहे मग.
शौनक मध्ये सगळा सेमच वास येईल. नाही पण हा साबण आपण वापरायला नाही काढलेला आणि ह्याच्यात कमी आहेत. हे बघ, हात हलवून बघ, हे जरा बेटर तरी आहे.
मग ही घे, घे, घे.
मग ही घेऊया 3 in 1.
थोडं स्नॅक्स घेतोय. सो मी दोन वडापाव आणि दोन दाबेली घेतोय.
ओके.
सो बेक्डवाले दोन घेतो वडापाव. व्हेरी स्लो.
दोन घेतले का?
आणि दोन दाबेली.
हा आहे बेक वडापाव आणि बेक्ड कच्ची दाबेली. हे बेक केलेले आहे. शौनक, तुला आवडते का तिळाची भटजी?
अजिबात नाही.
खायची असते, कारण त्याच्यात कॅल्शियम खूप असतं त्यामध्ये.
हम्म.
हे वेगळं ठेव जरा. आता आम्ही पोचलो आहोत अक्षरधाम टेम्पल.